आज महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना सर्व पदाधिकारी, राज्य पदाधिकारी, विभागीय, जिल्हा सर्व पदाधिकाऱ्यांनी आज नियोजित स्थळाची पाहणी केली. गांधी चौक हे ऐतिहासिक स्थान आहे आणि सेवाग्रामपासून जवळ आहे. हा जो आपण रस्ता पाहून राहिले, हा रस्ता सेवाग्रामहून येणार आहे. इथून जवळपास 10 किलोमीटरच्या अंतरावर सेवाग्राम बापू कुटी आहे. तसेच हे बापूजींचं स्मारक आहे आणि हे आपले जे लोक उभे आहे, इथे नियोजित स्मारक आहे. या स्मारकाच्या बाजूलाच आपला मंडप राहणार आहे उपोषणाचा. हा उपोषणाचा मंडप आपला जवळपास 20 बाय 70, म्हणजे 70 फूट लांब आणि 20 फूट रुंद असा राहणार आहे. दोन स्टेपमध्ये आपला मंडप राहणार आहे, 4 फूट आणि 2 फूट अशा या दोन स्टेपमध्ये आपला मंडप असून तो 70 बाय 20चा राहणार आहे. पार्किंगची व्यवस्था बाजूच्या कॉलेजमध्ये करण्यात येणार आहे. तसेच आजूबाजूला सुद्धा पार्किंगच्या व्यवस्थेसाठी रस्ता आहे. इथे आजूबाजूला भरपूर ग्राउंड वगैरे आहे. या ग्राउंडमध्ये सुद्धा आपण आपले वाहन, PS college आहे, इथे सुद्धा आपण आपले वाहन पार्क करू शकतो. एकंदरीत स्थान चांगले आहे, ऐतिहासिक आहे आणि आपल्या जो 2 ऑक्टोबरचा आपला संदेश आहे, संपूर्ण भारतामध्ये प्रथमच मित्रांनो, संपूर्ण भारतामध्ये प्रथमच आपण जुन्या पेन्शनसाठी आमरण उपोषण आपण सर्वप्रथम करत आहोत. भारताच्या इतिहासात केवळ एका मुद्द्यासाठी आमरण उपोषण करण्याची ही पहिली वेळ आहे आणि हा ऐतिहासिक मान वर्धा टीमला जात आहे. वर्धा टीम यासाठी फार मेहनत घेत आहे. आपले सर्व वर्धेची टीम, इथं पदाधिकारी उभे आहे, यांनी सुद्धा आज आपले जे वकील आहे त्यांना आपण निवड केली आहे, कोण? स्वप्नीलजी जीवतोडे यांची सुद्धा आज भेट घेतली आहे. तसेच जे आपले कानुनी प्रक्रिया आहे, परवानगी आहे, याच्यासाठी सुद्धा प्रयत्न सुरू आहे. आज आपण हे स्थळ निश्चित झालं आहे. सन्मान्य राज्याध्यक्ष साहेब यांना सुद्धा व्हिडिओ कॉलद्वारे या जागेची आम्ही पूर्ण त्यांना व्हिडिओ कॉलद्वारे सर्व जागा दाखवली, सर्व आढावा दिलेला आहे. आंदोलन प्रमुख सुद्धा आहे, वर्धेची सर्व टीम आहे, जिल्हाध्यक्ष आहे कांबळे सर. आणि आज हे स्थान निश्चित झालं आहे मित्रांनो. ही ऐतिहासिक वेळ आहे, कारण एकाच मुद्द्यासाठी जवळपास आपण 10 वर्षापासून लढत आहोत आणि एकाच मुद्द्यासाठी इतक्या प्रचंड मोठ्या स्तरावर आमरण उपोषण करण्याच्या भारताच्या कर्मचारी संघटनाच्या इतिहासातील हा फार मोठा प्रसंग आहे आणि याच्यासाठी आपण दिवस रात्र मेहनत करणार आहोत. 2 ऑक्टोबरपासून आपली संपूर्ण तयारी झालेली आहे आणि आज राज्याध्यक्षांच्या, सन्मान्य राज्याध्यक्षांच्या परवानगीने आज हे स्थान सुद्धा निश्चित केलेलं आहे. नमस्कार.